Amravati शहर महिला काँग्रेस कमिटी वतीने रविवारी काँग्रेस भवन येथे भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. शहर महिला काँग्रेस कमिटी अध्यक्ष जयश्री वानखडे यांच्या नेतृत्वात शिबिराचे आयोजन करून अनेक गरजूंनी लाभ घेतला. शिबिराची सुरुवात माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी महापौर विलास इंगोले यांच्या हस्ते फीत कापून सुरुवात करण्यात आली. यावेळी नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांनी डोळे तपासणी केली. शहरातील अनेक परिसरातील नागरिकांनी मोफत नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. शिबिर दरम्यान महिला काँग्रेस कमिटीच्या अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
शिबिरा मुद्दाम आम्ही शिबिराचं आयोजन असं केलं आहे की डोळ्याचं जो छोट्या मुलांपासनं तर म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यात मोठा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. आणि आमची एरिया स्लम, चपराशीपुरा, आदिवासी कॉलनी, बिच्छू टेकडी, समाधान नगर या स्लम एरियातले लोक सगळे कामाला जातात आणि स्वतःच्या डोळ्याकडे लक्ष देत नाही. म्हणून विशेष करून आम्ही रविवार दिवस आणि त्यांनी यावं, कारण स्पेशली जर म्हटलं तर काय होते, मी माझ्याचकडल्या बाईचं उदाहरण देतो की यांच्याकडे मोजका मोजकंच हे असतं आणि विविध प्रकारे अशा हे असतं की ते स्वतःसाठी खर्च करू शकत नाही. म्हणून आम्ही डोळ्याच्या तपासणीचं आम्ही आयोजन केलं, कारण सर्वात महत्त्वाचं शरीरामध्ये आहे डोळे. डोळे असेल तर आपण सगळ्या काही गोष्टी करू शकतो. तर म्हणून ॲटलिस्ट म्हाताऱ्यांना तर फारच त्रास होता, म्हणून जवळपास आज आत्तापर्यंतचा म्हणजे आता बारा साडेबाराची वेळ आहे, आमच्याकडे कमीत कमी साठ सत्तर म्हाताऱ्या लोकांनी या गोष्टीचा या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. पुढेही अजून कंटिन्यू लोकं येणं सुरूच आहे. काही महिला असो, वयोवृद्ध असो, काही छोटे मुलं असो, यांचं पण सुरू आहे. आपण पी डी एम सीची पूर्ण टीम आमच्याकडे अवेलेबल आहे. आपण परत चेकअपनंतर त्यांना पी डी एम सीला बोलवणार आणि फ्री सगळ्या गोष्टी त्यांच्या अवेलेबल आपण तिथे करून देणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना परत इथेच नाही, हे तर फर्स्ट टाईम आम्ही काँग्रेस भवनला घेतलेलं शिबिर आहे, पण यानंतरही अनेक ज्या लोकांना काही ह्या गोष्टी आपल्या स्लममधल्या अजून काही लोकं असतील की आम्हा आम्ही पण त्यांच्या दारापर्यंत ज्यांना गरज आहे, एखाद्या समाज मंदिरामध्ये पण आम्ही परत या शिबिराचं स्लममध्ये आयोजन नक्कीच करणार आहे.